आहेत, पंढरपुरामध्ये दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला आषाढीच्या काय शुभेच्छा?
शुभेच्छा तर देईनच, देणारच, सगळेच देत आहेत.
बघा फ्रेम.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे विठ्ठल उभा.
बोलतात ते आषाढीवरती सुरुवात. पंढरपूरवरती बोलतात पहिले,
युगे 28 म्हणजे 28 युग विठोबा विटेवर उभा आहे का पांडुरंगाच्या दर्शनासाठी.
पंढरपूरवरती बोलतायत, सुरुवात झाली बोलायला फ्रेम बघा.
म्हणजे निष्ठा त्याची किती होती, 28 युगे तो उभा आहे. आणि त्या निष्ठेला प्रणाम करण्यासाठी महाराष्ट्रातले जाती, धर्म, पंथ, प्रांत सोडून हजारो वर्ष, हजारो वर्ष माणसं चालत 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 विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. त्याच्यात कुठे जात नसते, पंथ नसतो. म्हणजे ही वारी म्हणजे मनुवाद्यांविरुद्ध, कर्मकांडाविरुद्ध निघालेला जो जनतेचा सागर आहे, हे काय दर्शवतं? तर तुम्ही एक व्हा, एकत्र व्हा. या वारीमध्ये कोण आहे, कोणाचा आहे, कोण नातेवाईक, काही कळत नाही. तुम्ही बघा ना वारी जाते तेव्हा. म्हणजे शिवाजी महाराजांचे वडील हे जेव्हा वारीला जायचे, मालोजीराजे, तेव्हा बरोबर त्यांच्या साठात मुसलमान असायचे आणि ते आणि असे 100 जण घेऊन ते जायचे. म्हणजे वारी एवढी जुनी आहे, त्याची परंपरा जुनी आहे आणि समतेचा संदेश, एवढा मोठा संदेश देणारी कुठलीही पद्धत देशात अस्तित्वात नाही. हे या वारीचं महत्व आहे, ही महाराष्ट्राची ताकद आहे. वारीमध्ये मोडता घालण्याचं काम मागच्या वर्षी तलवारी काढून त्या तलवारी घेऊन घुसून भिडेंनी प्रयत्न केला, त्या भिडेंनी नाही झाला यशस्वी. तलवारी घेऊन वारीमध्ये विठुनामाचा जप करणाऱ्या या भाविकांच्या मध्ये तलवारी. त्यामुळे या वारीचा शुभेच्छा आहेतच, पण ही समता जी तुकोबांनी, ज्ञानेश्वरांनी आपल्याला शिकवली ती तशीच राहू दे, हीच विठोबाच्या चरणी प्रार्थना असेल.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर राज्यात, देशात मुस्लिम आणि हिंदू असं वातावरण जरी पाहायला मिळत असलं तरी 12व्या शतकानंतर हैबत बाबा शितोळे यांनी पुन्हा वारी सुरू केलेली आहे. हे मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक या वारीमध्ये.
नाही, आजही तुम्हाला कळेल, दिसत असेल की अनेक मुसलमान या वारीत सामील होतात. ते मुसलमान आहेत म्हणून तिथले वारकरी ते त्यांना बाजूला नाही काढत. ते तिथे रिंगण घालत असतात, ते तिथे फुगड्या खेळत असतात, विठुनामाचा गजर करत असतात. त्याच्यात हिंदू मुसलमान आलाच कुठे? विठोबाच्या चरणी लीन होणारा प्रत्येक भाविक हा वारकरी आहे.
या वारकऱ्यांची एकी तुम्ही मोडूच शकत नाही, मोडूच शकत नाही. आणि मला आनंद आहे की एका पत्रकाराच्या तोंडात मी इतिहास ऐकतोय, दररोज आम्हीच बोलतो.
सर, देवेंद्र फडणवीस म्हणतात की महाविकास आघाडीच्या त्याच्यावरतीच कुठे धार्मिक रंग निर्माण करतात का गडासंदर्भात?
थांबा, हे संपू द्या ना, विठोबा संपू द्या ना.
महाविकास आघाडी जे आहे ते हिरवे झेंडे लावून पाहतात का आणि मुस्लिम समाज
असं हे हिरवे झेंडे, निळे झेंडे, पिवळे झेंडे हे बंद करा, हे बंद करा. या देशाचं वाटोळं या धार्मिक द्वेषामुळे करताय तुम्ही, जातीय द्वेषामुळे करताय. मराठा ओबीसी कुणी आग लावली? आज नारायण राणेंनी काय म्हटलंय? आज मला नारायण राणेंचे आभार मानायचे की खुल्या मनाने त्यांनी व्यक्त झाले ते ट्विटरवर की बंद करा. तुम्हाला नेमकं निवडणुकीच्या वेळेसच आठवतं, 2009 साली बरोबर निवडणुकीच्या आधी सांगली आणि मिरजेत दंगल झाली आणि या दोघांचा आरोप होता, म्हणजे आरोपी होता मनोहर भिडे, आणि तोच या दंगलीच्या मागचाही आरोपी आहे. बरोबर दर्गा टार्गेट होतो, बरोबर मस्जिद टार्गेट होते, पोलीस प्रशासन त्यांना रोखत का नाही? आणि हे सगळं माहित होतं, गेले काही दिवस हे धुमसत होतं, पोलिसांनी कुठलीही काळजी घेतली नाही. काळजी घेतली नाही म्हणजे त्यांना वरनं आदेश आला असेल, शांत बसा, होऊ द्या. कारण का कोल्हापूरच्या दंगलीमध्ये जेव्हा कोल्हापूरच्या पोलिसांनी आम्हाला नाकेबंदी करू द्या म्हणजे ते करणार होते, तेवढ्यात वरनं फोन आला नाकेबंदी होऊ देऊ नका, आणि सगळ्या गाड्या बाहेर आल्या, दंगेखोर आत घुसले, दंगा केला आणि गाड्या घेऊन बाहेर निघून गेले. जर महाराष्ट्राचं प्रशासन अशा पद्धतीने दंगलीला मदत करणार असेल तर उद्या महाराष्ट्र जळून राख होईल. हा प्रशासनाचा पराभव आहे. तुम्हाला माहिती होतं या वरती काहीतरी होणार आहे विशाळगडावर. आणि मला आनंद आहे, शाहू महाराजांची परंपरा आमच्या शाहू महाराजांनी राखली. त्यांनी आपल्या स्वतःच्या पोराला बेदखल करून टाकलं, बेदखल, की माझ्या पोराची जी भूमिका आहे ती मला मान्य नाही. हे शाहू महाराज. आणि म्हणून आपण म्हणतो फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, समतेचं प्रतीक, समानतेचं प्रतीक. इथे जातीभेद धर्मद्वेषाला स्थान नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही अशा आगी पेटवणार, लोक काय मूर्ख राहिलेत की आता? लोकांना समजत नाही तुम्ही काय करताय. हे कसले झेंडे बिंडे घेऊन मिरवताय? मग भारताच्या तिरंग्यात असलेला हिरवा रंग काढून टाका असं म्हणण्याची हिंमत असेल तर बोलून दाखवा. चला,
महाराजांबरोबर अनेक मुस्लिम लोक होते, मात्र आता मराठा मुस्लिम आता.
सगळे होते महाराजांवर. अहो, सर्वात मोठं उदाहरण म्हणजे औरंगजेबाला भेटायला जाताना त्यांचा एकमेव साथीदार होता मदानी मेहत्तर, त्याला घेऊन गेलं ना विश्वासाने.
तेव्हा हे हिंदू मुसलमान वगैरे बंद करा हो. बंद करा, लोकांना आवडत नाही म्हणून तर तुमचा अयोध्येत पराभव झाला. तुम्ही राम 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 करत होता, त्याच रामाला मी तुम्हाला राम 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 म्हणायला पाहिजे. रामाचे जिथे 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 राम गेले, नाशिकला गेले नाशिकला हरले, ते रामटेकला गेले रामटेकला हरले, रामेश्वरमपुरम जे जिथे खालच्या टोकाला आहे, म्हणजे प्रत्येक उत्तरेत असो नाही तर दक्षिणेत असो, जिथे तिथे रामाचा स्पर्श झालाय तिथे तिथे बीजेपी हरली. का? या रामच ना, रामालाच नको येते की हे लोक माझ्या नावाने खोटं राजकारण करतात.
सर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनंतर सभागृहामध्ये गोंधळ उठला होता की लाडक्या भावाचं काय, आणि अप्रेंटिसच्या नावाखाली 6,000 रुपये, 8,000 रुपये आणि 10,000 रुपये असे जे डिप्लोमा, पदवीधर आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे.
डिप्लोमावाल्यांना 12वी पास.
डिप्लोमा, पदवीधर आणि 12वी, बरोबर? दहावी पासनी काय करायचं?
हम्म, बरोबर.
दहावी पासनी काय करायचं? सर्वाधिक दहावी पास आहेत. डिप्लोमा आणि डिग्री घेतली कोणी? आणि मग कॉन्ट्रॅक्ट लेबर मंत्रालयात आम्ही घेणारच नाही असं म्हणणारे आता चुपचाप कॉन्ट्रॅक्ट लेबर कसं घेत आहे? जेवढे कॉन्ट्रॅक्ट लेबरवर घेणार आहात, घ्या ना या तरुण पोरांना, द्या ना संधी मंत्रालयात काम करण्याची, सगळ्या शासकीय याच्यात कामात घ्या ना त्यांना सांभाळून. त्यांना कशाला म्हणजे बाजूला करताय कॉन्ट्रॅक्टमध्ये? कशाला देताय कॉन्ट्रॅक्टर्सला संधी पैसे कमवण्याची? सांगणार 400 लावणार, कामावर चढणार 300 जण, 100 लोकांचा पगार कडक, आणि तो 100 लोकांचा पगार वाटण्यात जातो, याला दे, याला दे, याला दे, असं ते गोमूत्र काय शिंपडतात ना असं, तसे शिंपडत असतात ते. माझं आव्हान आहे सरकारला, बंद करा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, सुरू केली आहे ना तुम्ही, बंद करा आणि घ्या या पोरांना कामावर. कशाला वेळ म्हणता अप्रेंटिसशिप, अप्रेंटिसशिप? हे निवडणुकीचे जुमले जुमले, 15 लाख देंगे, कुठे गेले 15 लाख? अमित शहानी सांगून टाकलं, निवडणुकीत असं फेकावंच लागतं जरा, त्यांचे शिष्य आहेत त्या सगळे.
विवेक साप्ताहिकमध्ये देखील आता भाजपला ताशेरे ओढले आहेत RSSने. कुठेतरी अजितदादांना घेऊन कुठेतरी नुकसान झालेलं आहे या निवडणुकीत, माहिती पडला तो निकालप्रमाणे.
काहींचे सर्वे असे देखील आले की भाजप जर एकटं लढलं तर ते मोठा पक्ष ठरू शकतं, युतीसोबत लढलं तर त्याला भाजपला फटका बसू शकतो.
हे बघा, भाजपच्या राजकारणावरती महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाराजी. ज्या पद्धतीने त्याने पक्ष तोडले, ज्या पद्धतीने त्याने राजकीय जी एक सोन्याची झालर होती महाराष्ट्रात, कधी महाराष्ट्राच्या राजकारणात द्वेष, सूड, विद्वेष हे कधी नव्हतं, ते सगळं आलं महाराष्ट्राच्या राजकारणात. पण महाराष्ट्राच्या राजकारणात आपलेपणा होता, प्रेम होतं.
म्हणजे विरोधी पक्ष नेत्याच्या घरी जायला, चहा प्यायला कधी कोणाला काही वाटत नसेल. आता ना सत्ताधारी विरोधी पक्षांकडे येतात, ना विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांकडे जातात. ही जी दरी पडली आहे ती महाराष्ट्राच्या हिताची नाही. ओबीसी आणि मराठ्याचं चर्चा चालू आहे, तुम्ही विरोधी पक्षांना विश्वासातच घेत नाही, म्हणजे त्यांना मोजतच नाही आम्ही, अशी भावना असते तुमची. आणि ऐन वेळेस सांगतात की आम्ही रोख केलं. आता काल कोणीतरी अजितदादांचा काय तो काय कोणतरी प्रवक्ता म्हणाला की जितेंद्र आव्हाडांनी भूमिका जाहीर करावी. अजित पवार सत्तेत आहे, मी नाही आहे. अजित पवार तर म्हणतात मी याच्यापासून लांबच आहे सगळ्यापासून. म्हणजे नेमकं सरकारमध्ये घडतंय काय? कॅबिनेट मधला एक ज्येष्ठ मंत्री, एका पक्षाचा नेता जो तुमच्या कॅबिनेटमध्ये सामील आहे, तो म्हणतो मला काय माहिती नाही, मी याच्यात सामीलच नाही. हे सगळं मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब बघतायत, त्यांनी आधी भूमिका जाहीर करावी. माझ्यासारख्या पामरा म्हणजे छोट्या माणसाला काय विचारता भूमिका जाहीर करावी? हिंमत असेल तर तुम्ही जाहीर करा. आणि माझं अजित पवारांना नाव आलंय, चला जाहीर करा भूमिका, आम्ही सरकार बरोबर. सरकारने भूमिका घ्यायची असते ना, सरकारने निर्णय घ्यायचे असतात, तुम्ही घ्या ना निर्णय. तुम्हाला निर्णय घ्यायचाच नाहीये, तुम्हाला कोंबडे झुंजवत ठेवायचे. तुम्हाला माहिती होतं विशालगडावर हे घडणार आहे, तरी तुम्ही पोलिसांना रोखलं. आणि शाहू महाराज विशालगडावर जात होते, राजर्षी शाहूंचे नातू पणतू काय असतील ते, पण त्यांच्यात शाहू महाराजांचं रक्त आहे, त्यांना तुम्ही विशालगडावरती जाण्यापासून रोखलं. जे घराण्याला उभा कोल्हापूर जिल्हा, करवीर नगरी मुजरा करते, सलाम करते, मानते, आपले पण आहे त्यांच्यात, ते घराणं आमचं आहे असं प्रत्येक करवीरवासी याला वाटतं. त्यांना तुम्ही रोखता वरती जाण्यापासून? ते काय दंगल करणार होते? दंगेखोर बरोबर जातात वरती, तेव्हा पोलिसांना दिसत नाही. शाहू महाराज जात आहेत तेव्हा पोलिसांना दिसतं. हीच पद्धत 2009 साली पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आता सगळीकडे हे काय येत आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही सीट निवडून येणार नाही, महाविकास आघाडी प्रचंड आघाडी घेईल, विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड बहुमत मिळेल. बरोबर त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये दंगल सुरू केली. या दंगलीला राजकीय पार्श्वभूमी आहे. आणि मग त्यांचे मित्रपक्ष जे समोरचे आहेत ते येतातच लगेच, नाही नाही ये गलत हुआ, नहीं नहीं ये गलत हुआ, ये गलत होने वाला था, ये मालूम होते भी हुए भी आप शांत क्यों बैठे? हम तो लगातार बोल रहे थे और आज भी बोल रहे हैं कि इसमें शासन का ही हाथ है ये दंगे में.
सर, याची दुसरी बाजू अशी आहे की जो दर्गा आहे तर त्या दर्ग्याच्या मुस्लिम बांधवांचं असं म्हणणं आहे की तो विशाळगडापासून 3-4 किलोमीटर आहे, तरी सुद्धा त्याच्यावरती.
माझं म्हणणं काय आहे ते हे सगळं पोलिसांना माहिती आहे ना, हे सगळं पोलिसांना माहिती असताना हे सगळं होतच कसं? एवढी माणसं जातातच कशी वरती तोडायला? आणि तो दर्गा काय आजचा आहे? तो दर्गा ही पौराणिक आहे.
हा विशालगड म्हणजे हा पूर्वीचा खेळणं असं या ह्याचं नाव होतं. 1058 साली हा बांधला गेला होता, शिलाहार राजाने बांधला होता. आणि नंतर तो शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला, मग तारा राणींकडे आला, मग तारा राणींकडे गेला, परत ब्रिटिशांनी घेतला, परत तारा राणींनी घेतला. असा खूप मोठा इतिहास आहे. ह्याच्यापासून जवळ पन्हाळगड आहे. याच पन्हाळगड आणि विशालगडाच्या मध्ये लढाई झाली आणि बाजीप्रभू देशपांडेंनी ती त्यांना रोखून धरलं त्या मुघल सैन्याला आणि शिवाजी महाराज विशालगडावरून रवाना झाले. हा इतिहास आहे. त्या शिवाजी महाराजांचा पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या असल्या भूमींमध्ये तुम्ही जाती धर्मामध्ये युद्ध पेटवता, लाज नाही वाटत तुम्हाला? ज्या शिवाजी महाराजांनी कर्मकांड नाकारलं, ज्या शिवाजी महाराजांनी धर्मव्यवस्था नाकारली, त्या शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये तुम्ही हे असले धंदे करता आणि पोलीस सहकार्य करता.
सर, विशालगढ़ में जिस तरीके से हिंसा हुई है।
अरे जरा उनका खत्म होने दा भाई.
बस सर, मोहन भागवत यांनी मागे देखील सांगितलं मणिपूर कुठेतरी शांत करणं गरजेचं आहे, पेटत आहे ते. त्यामुळे त्यांनी देखील भाजपवरती ताशेरे ओढले होते. कुठेही मणिपूर शांतता झाले नाही. लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण मणिपूर जळत होतं.
मणिपूर हा मुद्दा आहेच ना. मणिपूरमध्ये आजही पंतप्रधान गेलेलेच नाही. एवढ्या महिलांवरती बलात्कार झाले, एवढ्या महिला मारल्या गेल्या, नागड्या उड्या पेटवल्या गेल्या. आपल्या ती माणुसकीच दिसली नाही कुठे, सरकार म्हणून दिसलंच नाही कुठे तिथे. मायबाप सरकार जर दिसणार नसेल तर गोरगरिबांनी काय करायचं?
सर, विधानसभेच्या तोंडावरती आता पिंपरी चिंचवडमधले 24 जे महत्वाचे पदाधिकारी आहेत अजितदादा गटाचे, ते आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतात अशा तुम्हाला.
आता काय निधी बिधी मिळणार नाही ना, आता निवडणुका जवळ आल्या, आता निवडणूक निधी बंद होईल. का निधी मिळाला तरी माहिती आचारसंहितेनंतर काढता येणार नाही आणि दुसरं सरकार येईल ते रद्द करून टाकेल. त्याच्यापेक्षा नजरे देण्यापेक्षा परत पवार साहेबांबरोबर गेलेलं बरं. हे सगळे जेवढे गेले होते फक्त निधीसाठी गेले, बाकी काही काम नाही त्यांचं.
नवाब मलिक अपक्ष निवडणूक लढतात आणि भाजप त्यांना लांब करते.
ते कसेही लढू देत, आम्हाला काय करायचंय? नवाब मलिक कसे लढतात, का लढतात, कुठे लढतात, मला काय करायचं? ते आमची सीट आहे, आम्ही निवडणूक लढवणार.
सर, राज्यातील मातंग समाजासाठी महायुती सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. विद्यार्थ्यांसाठी बार्टीच्या धर्तीवर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर्टीची स्थापना होणार.
अहो पार्टीचे पैसे द्या आधी, हे इथे तूप लावण्याचं काम बंद करा. OBC, SC, ST, Maratha यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे द्या, त्या पार्टीच्या फेलोशिपचे पैसे द्या. या लोकांना वेडे समजता की काय?
ते विद्यार्थी फुलेवाड्यावर चालत निघाले, मध्यत सरकारने अडवलं, सरकारने लगेच फोनवरनं बोलणं करून दिलं. मग एका मोठ्या माणसाने सांगितलं तुमच्या उद्याच्या उद्या करून टाकतो काम. ती पोरं आजही मला फोन करतात, साहेब तुम्ही पुण्याला या म्हणून. हा विद्यार्थ्यांचा तुम्ही जे काय पोरांबरोबर खेळ केला नाही एमपीएससी मध्ये, बार्टीमध्ये, सारटीमध्ये जे जे काय केलंय ते लोक तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही बहुजन समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी सगळं मनुवाद्यांचं ऐकलं आणि आमच्या पोरांना बर्बाद करण्याचा प्रयत्न केला. ओबीसी समाज पैसे कुठून आणणार? ओबीसी समाज शहरात आलेले ओबीसी मोठे झाले, आज गावात 90% 80% ओबीसी आहेत. काय त्यांची हालत आहे बघा जाऊन. अल्पभूधारक आहेत, परंपरेने अल्पभूधारक आहेत, सर्वात मागासलेले आहेत. त्यांच्यासाठी काय काय नाही, फक्त गाजर दाखवून ठेवलंय आरक्षण हे ते आणि लागला मराठ्यांविरुद्ध.
सो मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आता निवडणुका बघता अनेकांनी तयारी दर्शवली होती अनेकांनी.
अहो विस्तार विस्तार जाऊ द्या, तो कधीच होणार नव्हता. तुम्हाला तो विस्तार कधीच होणार नव्हता. ते गाजर असं हालत ठेवलं होतं.
सर, अनुसूचित जाती जमातीच्या बद्दल जे काही बदल करायचे आहेत ते फक्त संसदेत बदल होऊ शकतो
हो, हे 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 त्रिवार सत्य आहे ना.
न्यायालयाने आता तसे
ताशेरे ओढले नाही. न्यायालयाने काय लिहिलं, यांनी जे आरक्षण बंद केलं होतं पदोन्नतीमध्ये मागासवर्गीयांचं, न्यायालयाने सांगितलं तुम्हाला कुठे होतं हे बंद करण्याच्या मागे, हे बंद करण्याच्या मागे आणि सर्वात आग्रह याच्यावर माननीय अजित पवारांचा होता. काय उडली ना दांडी. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की द्या, ओबीसीचं आरक्षण अडवू नका, एसटीचं आरक्षण अडवू नका, एसटीचं आरक्षण अडवू नका. नाही ऐकलं, द्या. हा काय तो ज्वलंत उदाहरण आहे. कुठे गेला तो?
मी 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 दोन प्रमोशन मागे गेलो.
हा काय याचं आरक्षण अडवून ठेवलं, याचं आरक्षण अडवून ठेवलं. हा इंजिनियर आहे, बीई झालेला आहे. हा कुठे राहतो माहिती आहे? खारटन रोडला, झोपडपट्टीत राहून झालेला बीई पोरगा आहे. हा आरक्षण मागायला गेला, सगळी फाईल तयार झाली आणि आपल्या तिथल्या काही महान नगरसेवकांनी फोन करून ती फाईल थांबवली. वरनं हा निर्णय झाला आणि बिचारा तसंच रखडला.
सेवानिवृत्त.
आयुक्तांनी सही केली होती आणि आता सेवानिवृत्त झाला. काय कशासाठी हे भोगलं त्यांनी? फक्त तो मागासवर्गीय म्हणून.
सर, सुजय विखेंनी.
आक्षेप घेतलेले जेवढे मतदान केंद्र आहेत त्यांचा मॉकपोल घ्या असं केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं जिल्हा निवडणूक विभागाला सूचना देण्यात आली आहे.
40 केंद्रांवरती आक्षेप घेतला होता त्यांनी.
त्याने केंद्रीय निवडणूक कसंही वागू शकते, कारण ती कठपुतली, सरकार जसं सांगेल तसं नाचत असते.
सर, उद्या वाघनख महाराष्ट्रात येणार आहे, विशेष विमानाने येणार आहे.
वाघनखांवरून मोठं गदारोळ झालं.
असं आहे की जेव्हा ती गॅलरीच म्हणते की वाघनख ओरिजिनल आहेत की नाही आम्ही सांगू शकत नाही. हे फक्त पुढचे 2 महिने भावनांचं राजकारण करणार, मराठी माणसाला भुलवण्याचा प्रयत्न करणार. आणि जे RSSने लिहिलंय ते स्पष्ट आहे की जसा तुम्हाला फटका लोकसभेमध्ये बसला तसाच फटका तुम्हाला विधानसभेत बसणार. हे कोण म्हणतंय सांगा तुमच्या तोंडाने, कोण म्हणतंय विधानसभालाही फटका बसणार आहे?
RSS
कोण म्हणतंय?
RSS RSS अनुकूल परिस्थिती.
जोरात बोला. मी नाही म्हणत आहे ना, नाही तर उद्या Jitendra Awhad म्हणाले, तुमचे लोक बोलतायत. त्यांनीच मला येऊन सांगितलं की RSSने असं असं छापलंय. लोकांना नाही आवडत. विधान परिषदेला 5-5 कोटी 5-5 कोटी प्रत्येकाला पण दे, घेऊन जा 5 कोटी, घेऊन जा 5 कोटी. लाचार भिकारी बनवून टाकले आमदारांना. 100 कोटीची कामं देतो, 100 कोटीच्या कामं देतो. त्या तुमच्या घरच्या बँकेत ठेवलेला पैसा आहे काय? टॅक्स पेयर्सचा पैसा आहे तो. 100 कोटी वाटायला तुम्हाला कोणी अधिकार दिले? आमच्यासारख्याला एक रुपया द्यायचा नाही कष्ट करणाऱ्या माणसाला, आणि नको त्यांना विकले जाणाऱ्यांना 100-100 कोटी. ठीक आहे, 2 महिने करा माझ्या, 2 महिने मग बघू. हे सगळ्या निवडणुकीच्या रिंगणातच बघू आता आपण.
सर, प्रकाश आंबेडकर आता आरक्षण बचाव रॅली करणार आहे, आरक्षण वाचवण्यासाठी.
अब्दुल सत्तार नावानं संविधान प्राधिकरण OBC
कुठलं आरक्षण?
OBC
ओबीसीचं आरक्षण कोण काढणार आहे? हे असंच ओबीसीचं आरक्षण कोणीही काढू शकत नाही.
त्यासाठी आरक्षण.
खरं तर प्रकाश आंबेडकरांनी भूमिका घेतली पाहिजे, आरक्षण वाचवा, ह्याच्यावरती प्रकाश आंबेडकरांची भूमिका महत्वाची आहे. पूर्ण आरक्षण काढून टाकलं होतं तेव्हा कोणीच बोलायला तयार नव्हतं. आमच्यासारखे काही जण ओरडत होते. ठाणे महापालिकेतील अनेक कर्मचारी याच्यात अडकलेत, मंत्रालयातले ओबीसी मधले अनेक कर्मचारी याच्यावर अडकलेत, आणि जे काही मनुवादी IAS officers आहेत त्यांनी रोखून धरले.
सरकार देऊ शकत नाही ओबीसीला आरक्षण, जे अडवून ठेवलंय मंत्रालयातलं. त्या मंत्रालयातल्या ओबीसी भगिनी ही तुझी लाडकी बहीण नाही आहे? 1500 रुपये घेणारी चालू लाडकी बहीण आणि मंत्रालयात काम करणाऱ्या काय ते ऑफिस सुप्रिटेंडेंट, वेगवेगळ्या क्लर्क त्या जागेवर त्या महिला ज्या काम करतात 20-20 वर्ष, त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहेत? 1500 रुपये घेऊन मला मतं द्या, एवढ्याच तुमच्या लाडक्या बहिणी. कॉन्ट्रॅक्ट लेबरमध्ये तुम्ही बाहेरची पोरं घेताय, बाहेर बसलेली पोरं तुमचे लाडके भाऊ नाही आहे? सांगा ना, कॉन्ट्रॅक्ट लेबर रद्द, जी पदं आहेत ती डायरेक्ट भरली जातील. आमचा लाडका भाऊ काढा योजना, आमचं समर्थन आहे.
पण सत्ताधाऱ्यांचं म्हणणं होतं मागे की तुम्ही बहिष्कार टाकला होता आरक्षणावर, आले नव्हते.
आरक्षणात
आरक्षण संदर्भात तुम्ही बैठकीलाच आले नव्हते असं देखील.
असं आहे की मी तुम्हाला सांगतो, मी 1 तास पत्रकार परिषद घेतली आणि शेवटच्या 5 मिनिटात थोरातला सांगितलं तू ये ना जरा पत्रकार परिषदेला. तुम्ही काय बोलाल की साहेब पत्रकार परिषद संपत आली, आता मला कशाला बोलवता, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
तसं 2 वर्ष तुम्ही चर्चा केली आणि शेवटच्या मिटिंगला आम्ही बोलू, आम्हाला बोलता गिराईक करायला, आम्ही कशाला जायचं? सांगा ना आम्हाला जरांगेंशी काय बोलणं झालं, कसा तुम्ही गुलाल उधळताना तुमच्या मनात काय होतं, तुम्ही नेमका निर्णय काय घेतला होता, सांगा आम्हाला. काहीच सांगायचं नाही, सांगायचं या मिटिंगला कशासाठी? कारण का तुमच्या डोक्यातली जी कटुता होती, तुमच्या डोक्यातली जी विकृती होती, त्याच्या साथ आम्ही नाही देणार. तुम्ही जे काम केलंय महाराष्ट्राच्या इतिहासात ते तुम्हाला माफ करणार नाही. 18 पगड जातींना एकत्र घेऊन शिवाजी महाराज लढले, तो हा महाराष्ट्र आहे. तुम्ही 18 पगड जातींमध्ये त्यांना बाजूला करू. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदी.